भास्करराव, कोणत्याही गोष्टीत गंमत करणं उचित नाही. तुम्ही इतक्या पक्षाचा अनुभव घेऊन आला आहात, तुमच्यापाशी तर इतर पक्षाचा अनुभव आहे.
की इथं दोन्ही सदस्याचे वास्तविक सेंट्रल हॉलमध्ये तो घेतला पाहिजे कार्यक्रम, इथे कसे येऊ शकतात दोन्ही सभासद?
चला आपण पुढे जाऊया आता.
करा ना, हो हो, करा ना.
चला आपण पुढे जाऊया.
अहो, मी राजीनामा देईल, मी राजीनामा देईल,
ठीक आहे.
उपराष्ट्रपती म्हणजे काय मोठे झाले का? काय झालं? म्हणजे जनता महत्वाची का? जनता महत्वाची.
मी राजीनामा देईल भास्करराव.
महामहिम उपराष्ट्रपती आज विधान भवनात येणार आहेत आणि विधानसभेच्या या सभागृहात दोन्ही सभागृहाच्या सदस्यांबरोबर ते त्यांना संबोधित करणार आहेत. त्यावेळेला 5 वाजता हा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आपण हाऊस साधारण 4 वाजता अडजर्न करू आणि 6:30 वाजता आपण सभागृहाचं कामकाज चालू करणार आहोत आणि तुमचा प्रस्ताव संपेसपर्यंत सभागृहाचं कामकाज मी चालू ठेवीन. चला,
प्रयोग असा केला अध्यक्ष महोदय की माननीय उपराष्ट्रपती महोदय इथे येणार आहेत आणि ते विधानसभेमध्ये येणार आहेत, म्हणजे या सभागृहामध्ये येणार आहेत आणि दोन्ही सभागृहाच्या सदस्यांना इथं ते संबोधित करणार आहेत. अध्यक्ष महोदय, मला माहित नाही पण 30 वर्षामध्ये किंवा 40-50 वर्षामध्ये असं कधी घडलंय की या विधान असेल तर आम्हाला सांगा की इथं दोन्ही सदस्याचे वास्तविक सेंट्रल हॉलमध्ये तो घेतला पाहिजे कार्यक्रम, इथं कसे येऊ शकतात दोन्ही सभासद आणि इथं कसं काय स्टेज येऊ शकतो?
बरेच वेळा घडलंय.
असं पूर्वी झालंय का?
ठीक आहे, सांगतो.
असं झालं असेल तर आम्हाला सांगा, आमचं काय म्हणणं नाही, झालंय का सांगा.
ठीक ठीक आहे, ठीक आहे. सन्मान्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा इकडे उपस्थित केला त्यावरती मी सभागृहाला अवगत करू इच्छितो की उद्या मतदान असल्यामुळे सेंट्रल हॉल हा आपण इलेक्शन कमिशनच्या ताब्यात दिला आहे आणि तिकडे उद्या विधान परिषदेचं मतदान होणार आहे एक, त्यामुळे तो आज उपलब्ध नाही. यापूर्वीही या सभागृहात अगदी गेल्या वर्षीही सीपीएचा म्हणजे आपला संपूर्ण प्रिसाइडिंग ऑफिसर्स कॉन्फरन्स हा पण इकडे घेण्यात आलेला आणि त्या आधीचे पण ज्या कार्यक्रम घेतले गेले त्याची मी यादी आपल्याला देईन.
अध्यक्ष महाराज, चुकीचं रेकॉर्डवर येतं. अध्यक्ष महाराज, एक बघा अध्यक्ष महाराज, बरोबर आहे, आपण अनेक सेशन इथं करतोय, तुम्ही सांगितलं ते रेकॉर्डला आहे. अध्यक्ष महाराज, आपण अधिवेशनात आहोत. अध्यक्ष महाराज, अधिवेशनात आहोत आणि काय त्याला काय झालं, काय चमत्कार? उपराष्ट्रपती म्हणजे काय मोठे झाले का? काय झालं? म्हणजे जनता महत्वाची का? जनता महत्वाची, जनतेचे प्रश्न महत्वाचे, जनताचे प्रश्न महत्वाचे की काय?
नानाभाऊ एक लक्षात घ्या, नाही नाही, आपण आपण
काय झालं, कशा म्हणजे कुठली बाजू घेता तुम्ही? जनतेच्या प्रश्नापेक्षा तुमचं ते महत्वाचं आहे का?
जनतेच्या प्रश्नापेक्षा महत्वाचं आहे.
जसे वडेट्टीवार साहेब आपल्याला 25-26 वर्ष झाले, आम्हालाही 30 वर्ष झाले. उपराष्ट्रपती महोदय, दोन गोष्टी आहे. एक तर निवडणूक उद्या आहे, तिथं निवडणुकीची तयारी आहे, अध्यक्ष महाराजांनी सांगितलं. आणि उपराष्ट्रपती महोदय हे अधिवेशन असताना पहिल्यांदा येत आहे आणि त्यांना सुरक्षा किंवा इतर सर्व अधिवेशनाच्या कालावधीचा विचार करून आपल्याला हा अधिकार आहे की या सभागृहामध्ये त्यांना निमंत्रित करून कार्यक्रम इथं घेता येतो. आपण मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की एक उपराष्ट्रपती महोदय हे सर्वोच्च पदातील 5-6 पदापैकी एक असताना भास्करराव कोणत्याही गोष्टीत गंमत करणं उचित नाही. तुम्ही इतक्या पक्षाचा अनुभव घेऊन आला आहात, तुमच्या पाशी तर इतर पक्षाचा अनुभव आहे.
ठीक आहे, आता राहू दे. भास्करराव, चला आपण पुढे जाऊया आता.
करा ना, हो हो करा ना.
चला आपण पुढे जाऊया.
अहो मी राजीनामा देईल, मी राजीनामा देईल, मी राजीनामा देईल भास्करराव.
ठीक आहे, ठीक आहे, आपण पुढे जाऊया.
अरे तुम्ही द्या ना.
लेंग घ्या, लेंग घ्या, चला लेंग
हो हो.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय मुख्यमंत्री.
घ्या.
उपराष्ट्रपती विधानसभेत येऊन संबोधित करणार होते. सभापती राहुल नार्वेकर असं म्हणताच विरोधी पक्षाचे नेते भास्कर जाधव आणि नाना पटोले यांनी प्रश्न उपस्थित केला की विधानसभेत ते काय येत आहे, उपराष्ट्रपती इथे येण्याला महत्त्व आहे का, ते काय खूप मोठे लागून राहिलेले आहेत का, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, आमच्या समस्या मांडण्यासाठी हा दिलेला वेळ तुम्ही वाया घालवू नका, त्यांना यायचं असेल तर वरच्या सभागृहात या म्हणावं. असं म्हणताच सुधीर मुनगंटीवार उभे राहिले आणि म्हणाले की याच्या अगोदरही इथे असे कार्यक्रम झालेले आहेत, अजूनही एक कार्यक्रम झाला तर काही फरक पडत नाही. आणि याच कारणावरून भास्कर जाधव आणि सुधीर मुनगंटीवारांमध्ये चांगलीच जुंपलेली दिसली. भास्कर जाधव हे सुधीर मुनगंटीवार यांच्या मधात बोलले तेव्हा मुनगंटीवार चांगलेच भडकले. ते म्हणाले, भास्कर जाधव तुम्ही कोणत्याही गोष्टीत गंमत केलेली बरी नाहीये, तुम्ही आता खूप सारे पक्ष फिरून आलेले आहेत, याच्यामुळे तुम्हाला अनुभव असेल. अशा शब्दात त्यांनी भास्कर जाधव यांना डिवचलं. तेव्हा भास्कर जाधव तुफान आक्रमक झाले आणि त्यांच्यावर भडकले. तेव्हा सुधीर मुनगंटीवार म्हणाले की मला कशाची गरज नाहीये, मी राजीनामा देतो, मला काहीही फरक पडत नाहीये. आणि अशा प्रकारे यांच्यामध्ये चांगलीच खडाजंगी रंगली होती. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.